गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक 7 ऑक्टोबरला रात्री पोलीस स्टेशन रावणवाडी हद्दीत अवैध धंदे गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत असताना दासगाव ते माकडी जाणाऱ्या रस्त्यावर एक ज्युपिटर मोटरसायकल संशयास्पद स्थितीत दिसून आल्याने त्यास थांबवून त्याची चौकशी केली असता गाडीवर मधल्या मोकळ्या जागेत 1 टन प्लास्टिक बोरी दिसून आली. प्लॅस्टिकच्या बोरीत प्लास्टिक वेस्टर्न असलेले 5 पाकिट दिसून आले. त्यापैकी एक वेस्टर्न असलेले पाकिट उघडले असता हिरव्या रंगाच्या ओलसर गांजा दिसून आला. आरोपी घनश्याम टोलेराम तुरकर राहणार तेडवा याच्या ताब्यातून 5 किलो गांजा, एक ज्युपिटर मोटरसायकल व मोबाईल व इतर साहित्याचा एकूण किंमत 2,09,300 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन रावणवाडी येथे NDPS कायदा कलम 8 क 20 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांचे मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, पोलीस अंमलदार प्रकाश गायधने, दुर्गेश तिवारी, इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, छगन विठ्ठले, घनश्याम कुंभलवार यांनी कारवाई केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.